30 minutes of squatting every single day for 30 days will completely
अरे, या मुलीच्या या व्हिडिओनी मी भयंकर इम्प्रेस झालेलो आहे. आज सकाळी सकाळी यूट्यूबनी मला हा व्हिडिओ दाखवला आणि बस, मी ठरवून टाकलं की ह्याच्या पुढे रेस्टिंग पोझिशन म्हणजे स्क्वॅटिंग, म्हणजे याच्या पुढे खुर्चीवर, कोच्यावर अजिबात बसायचं नाही, फक्त उकिडवं बसायचं. बस, मी असं ठरवून टाकलेलं आहे ते. आणि त्यामुळे आता हा जो व्हिडिओ आहे ना, 3 मिनिटाचा यूट्यूब शॉर्ट, हा सुद्धा मी उकिडवा बसून करतोय. आणि मी त्याप्रमाणे आता मगाचा जो 15 मिनिटाचा शॉर्ट होता ना, तोही मी उकिडवा बसून केला आहे. तर बस, ह्याच्या पुढे बसायचं तर उकिडवं बस.